संभाजी ब्रिगेडचं 22 ऑगस्टला वाशीमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन होत असून या निमित्ताने विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत.
संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन ठाणे जिल्ह्यातील वाशी इथं विष्णुदास भावे नाट्यरंग मंदिरामध्ये 22 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलं. या निमित्तानं विविध कार्यक्रम होत असून कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार अमोल कोल्हे, अभिनेते सयाजी शिंदे, आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश संघटक प्रदीप कणसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
की संभाजी ब्रिगेड संघटना गेली 25 वर्ष झालं महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. गेल्या वर्षी आपण पुणे इथं संभाजी ब्रिगेडचं सिल्वर जुबली राज्यस्तरीय अधिवेशन गणेश कला क्रीडाला आपलं पार पडलं. त्यानंतर या वर्षी म्हणजे आपण दरवर्षी एक कार्यकर्त्यांना दिशा, विचार आणि कृती कार्यक्रम देण्यासाठी राज्यस्तरीय अधिवेशन घेत असतो, जे काही आपले राज्यातील प्रतिनिधी आहेत त्यांना बोलवून. तर या वर्षीचं आपलं अधिवेशन येत्या 22 ऑगस्ट रोजी नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये विष्णुदास भावे नाट्यगृह जे आहे तिथं पार पडणार आहे. साधारणतः आम्हाला 30 जिल्हे ते 35 जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातून आमचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 50 प्रतिनिधी असं जर पकडलं तर 1500 ते 1600 लोक आमचे प्रतिनिधींच्या ते उपस्थितीत पार पडणार आहे.
यावेळी प्रदेश संघटक दीपक वाडदेकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महानगराध्यक्ष शिरीष जगदाळे आदींची उपस्थिती होती.